बातमी संकलनासाठी गेलेल्या साम मराठीचे अमरावती जिल्हा प्रतिनिधी अमर घटारे यांच्यावर समाजकंटकांकडून हल्ला करण्यात आला होता. या घटनेच्या निषेधार्थ अमरावती जिल्ह्यातील पत्रकारांच्या विविध संघटनांकडून निवेदन सादर करण्यात आलं. या घटनेचा निषेध देखील व्यक्त करण्यात आला.
एका वृत्तवाहिनीचे अमरावती जिल्हा प्रतिनिधी जिल्ह्यातील स्त्री रुग्णालयाच्या आवारातील मोकाट डुकरांमुळे रुग्णालयाच्या आवारात होत असलेल्या दुर्गंधी आणि आफ्रिकन फ्लू या विषयाची बातमी करण्यासाठी गेले होते. यावेळी अज्ञात व्यक्तीनं त्यांच्यावर हल्ला चढवला आणि डुकरांचे व्हिडिओ काढायचे नाहीत, नाही तर मी जीवे मारील अशी धमकी दिली, शिवाय मारहाणही केली. दरम्यान या प्रकरणी पत्रकार संघानं पोलीस आयुक्तांची भेट घेऊन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यानंतर आरोपीला रात्रीच अटक करण्यात आली. तर त्या आरोपीवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी या मागणीसाठी जिल्हाभरातील विविध पत्रकार संघटनांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं. यामध्ये maharashtra राज्य मराठी पत्रकार संघ, जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि प्रिंट media तसंच आणि इलेक्ट्रॉनिक media च्या प्रतिनिधींचा समावेश होता.
गटारे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा, गटारे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा, भ्याड हल्ल्याचा, पत्रकार गटारे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार पत्रकार गटारे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. हम सब हम सब संरक्षण कायद्याची अंमलबजावणी.
आता हा कसा झाला, रितसर झाला, नाही तर काय पदाधिकाऱ्यांचे फोटो विकते आणि येतात बिचारे सगळे. ठीक आहे, thank you.
काल अ, अमरावती शहरात एका वृत्तवाहिनीच्या पत्रकारावर अ, अ, भ्याड हल्ला झालेला आहे आणि खरोखरच अ, पत्रकार दिनाच्या म्हणजे पूर्वसंध्येला जर पत्रकारावर हल्ले होत आहे आणि पत्रकार दिनी आज आम्ही सर्व पत्रकार काळे कपडे अ, घालून निषेध करीत आहोत. हीच म्हणजे महाराष्ट्रात ही एक शोकांतिका आहे की जो पत्रकार अ, समाजाला आरसा दाखवतो. आमचा पत्रकारही त्या ठिकाणी जे डुकरांची समस्या आहे तीच दाखवण्यासाठी गेला होता, मात्र त्याच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाच्या तसेच अमरावती शहरातील जिल्ह्यातील विविध संघटनांनी आज जिल्हा कचेरीवर येऊन, अ, जाहीर निषेध केलेला आहे, निदर्शने केलेली आहे. आणि आपल्या माध्यमातून एकदा पुन्हा सांगतो की, अ, मुख्यमंत्र्यांनी तो जो पत्रकार संरक्षण कायदा आहे तो त्वरित अंमलात आणावा, अन्यथा यापुढे, अ, पत्रकार संघटना रस्त्यावर उतरून जनआंदोलन, अ, स-, करतील आणि संपूर्ण maharashtra पत्रकारांवर हल्ले झाले तर पेटून उठेल, हे आपल्या माध्यमातून सांगतो, थांबतो.
Amravati अ, जिल्ह्यातील एक युवा पत्रकार अमर घटारे यांच्यावर काल डफरीन स्त्री रुग्णालय येथे अ, रिपोर्टिंग करत असताना अ, काही लोकांनी भयाळ हल्ला केला आणि अ, हल्लाच नाही केला तर जीवे मारण्याची आणि कापून टाकायची धमकी दिली. अमरावती पोलिसांनी पत्रकारांच्या तक्रारीवर काल त्वरित कारवाई करून संबंधित एका आरोपीला अटक केली आहे. आम्ही ह्या पूर्ण घटनेचा निषेध करण्यासाठी आज इथे अमरावती जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटना, अमरावती जिल्हा मराठी पत्रकार संघटना, अ, maharashtra अ, संपादक परिषद, maharashtra राज्य पत्रकार परिषद आणि इतर संघटना, या सर्व संघटनांचे पदाधिकारी व सदस्य मिळून इथे या घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आणि जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली आहे की पत्रकार संरक्षण कायदा जो maharashtraत दोन हजार सतरामध्ये पास झाला आणि दोन हजार एकोणीसपासून पारित झाला, त्या कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी आणि त्या कायद्याअंतर्गत कलम चारच्या अंतर्गत जे संबंधित आरोपी आहे, जे एफ आय आर दाखल झाली आहे गाडगेनगर पोलीस स्टेशनला, त्या एफ आय आरमध्ये ती कलम जोडण्यात यावी आणि इतकंच नव्हे तर ह्या पूर्ण रॅकेटचा पर्दाफाश पोलिसांनी करावा, त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. काल एका पोलीस अधिकाऱ्यांनी आम्हाला माहिती दिली का तो कायदा आणि कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करण्याची काही तांत्रिक अडचण त्यांच्यासमोर आहे. ती तांत्रिक अडचण कशा प्रकारची आहे आणि ती तांत्रिक अडचण कशा प्रकारे दूर होतील यानिमित्त maharashtra राज्याचे गृहमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना पण आमची पत्रकारांतर्फे विनंती राहील का ती तांत्रिक अडचण त्वरित दूर करावी. आणि मी पुनश्च आज सहा जानेवारी पण आहे, मराठी पत्रकार दिवस आहे. मराठी पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बंधूंना शुभेच्छा देतो. धन्यवाद.